अर्णव, हे बॅग इथंच काय?
रोब्लॉक्स खेळतो, रोब्लॉक्स.
काय खेळतोयस रे?
रोब्लॉक्स.
म्हणजे काय?
एक गेम असते.
दाखव कसलं. ऑनलाईन आहे?
ना.
पक्का?
हा.
ऑनलाईन खेळत नाही आहेस ना?
बंद करतेस काय?
याच्या नादाला लागले तर माझं कामच नाही व्हायचं, म्हणून मी मार्केटमधून आली आणली होती भाजी. आणि ह्या भाज्या ठेवायचं म्हणजे सगळ्यात कंटाळवाणं काम. आणायला तर खूप आवडते, पण ठेवायचं म्हटलं की खूप मला मनावर ओझं येतं. त्याचनंतर आज फारसं काही डिनरला बनवायचं नव्हतं, इडलीच बनवायची होती. आणि ही इडली बनवण्याची फरमाईश अचानक आल्यामुळे मी ही पीठ विकत आणलेली आहे रेडीमेड. तसंच सांबारही रेडीमेड आहे, चटणीही रेडीमेड आहे. म्हणजेच साईडला आमच्या इथे एक हॉटेल आहे, तर तिथे हे सर्व भेटून जातं, तर मी तिथूनच आणलेलं आहे. फक्त इडलीचं पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे आणि ते घरी बनवत आहे. त्यामुळे यात काहीच कष्ट असं नव्हतं. पहिल्यांदाच रेडीमेड पीठ आणलं होतं आणि बनवलं होतं, त्यामुळे मला जास्त असा एक्सपिरियन्स नव्हता कसा होईल, पण खूप छान आणि मऊ लुसलुशीत अशी इडली बनली होती. तुम्हीही रेडीमेड कुठे तुमच्या इथे मिळत असेल तर पीठ आणून रेडीमेड बनवू शकता. अशा प्रकारे सांबार चटणी तुम्ही घरीच पण बनवू शकता.
सँडविच केलेला.
ते कोण केलेलं?
एक ते मम्मी खूप छान करते ग.
सँडविच खाऊन आलास?
हा, मस्त आलू घालून करते.
हम्म.
एकच खाल्लं खरं.
हम्म, एकच खायचं, असं जास्त नाही खायचं कुणाचं.
हो, त्यांनी देत होते, मी बोललो नको, पोट भरलं.
हम्म.
हम्म.
अर्णव मित्राच्या घरी सँडविच खाऊन आला होता, त्यामुळे तो काही फारसा इडली खाणार नव्हता हे मला समजलं होतं. तर आम्ही दोघांनी मात्र इडली खाल्ली, भरपूर इडली खाल्ली. आणि असा होता आमचा डिनर. आणि तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. बाय.